अनिल परबांनी गृहमंत्री योगेश कदमांच्या राजीनाम्याची मागणी केली आहे. गृहराज्यमंत्र्यांच्या आईच्या नावानं डान्स बार आहे. बारचे सगळे नियम तुडवले जात आहेत. डान्स बारमध्ये अश्लील नृत्य, पैसे उडवले जात आहेत. 5 मुलींचा परवाना असताना बारमध्ये 14 मुली कशा काय असाही सवाल आता परबांनी उपस्थित केलाय. फडणवीसांनी कदमांचा राजीनामा घ्यावा अशी मागणी सुद्धा त्यांनी यावेळी केली आहे. बारचे सगळे नियम तुडवले तेव्हा आता त्यांचा राजीनामा का घेत नाहीयेत, कदमांचाही राजीनामा घ्या असं म्हटलं. योगेश कदम यांच्या आईच्या नावानं एक डान्स बार सापडला होता आणि त्याच्यावरून ही चर्चा सुरू आहे.
डान्स बारचे नियम आहेत, नियम तर सगळे तुडवलेले आहेत, कारण डान्स बारमध्ये महिलांना किती वाजेपर्यंत ठेवायचं याचा कायदा आहे. 9च्या नंतर महिला राहू शकत नाही. सिंगर जरी आपण म्हटलं, ऑर्केस्ट्रा म्हटलं, ते म्हणतात ऑर्केस्ट्रा आहे, तरी 5च मुली त्याच्यामध्ये काम करतात. ऑर्केस्ट्राचे नियम असे आहेत, त्या मुली प्लॅटफॉर्मवरनं खाली जाऊ शकत नाही. यांच्याकडे हे म्हणतात 14 मुलींचं लायसन होतं, 5 मुलींना लायसन परवानगी असताना 14 मुली काय करत होत्या? त्यांच्या ज्या मंत्रिमंडळात असलेल्या सहकार्याचे प्रताप देणार होतो, परंतु आज ते गेलेत गडचिरोलीला. त्यामुळे उद्या हे सगळे कागद हे मी त्यांच्याकडे देणार आहे. रेकॉर्डिंग पोलिसांचं आहे, ज्याच्यामध्ये नृत्य करताना, लगट करताना, पैसे उधळताना या सगळ्या गोष्टी आलेल्या आहेत. त्यामुळे ह्या केसमध्ये सिद्ध करण्यासारखं आता काही राहिलेलं नाही. माझी मुख्यमंत्र्यांना विनंती आहे, त्यांनी ताबडतोब कारवाई करावी.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.